पाच वर्षांत महाराष्ट्राने गमावले दहा लोकप्रतिनिधी, आमदार खासदार पदावर असतानाच अखेरचा श्वास. गेल्या पाच वर्षांच्या काळात महाराष्ट्रातून जवळपास दहा लोकप्रतिनिधींनी पदावर असतानाच अखेरचा श्वास घेतला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात महाराष्ट्राने सात आमदार तर तीन खासदार गमावले आहेत. यामध्ये शिवसेना, भाजप आणि काँग्रेसच्या प्रत्येकी दोन तर राष्ट्रवादीच्या एका आमदाराचा समावेश होता. तर काँग्रेसचे दोन खासदार आणि भाजपने एक खासदार गमावला. राष्ट्रवादी पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांचे कोरोनामुळे निधन. काँग्रेस देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचा कोरोना संसर्गानंतर अखेरचा श्वास. काँग्रेस कोल्हापूरचे आमदार चंद्रकांत जाधव यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन. शिवसेना ठाकरे गट अंधेरी पूर्वचे आमदार रमेश लटके यांची दुबईत हार्ट अटॅकने प्राणज्योत मावळली. भाजप चिंचवड मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण जगताप यांचा कर्करोगाने मृत्यू. भाजप पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मुक्ता टिळक यांची कर्करोगाशी झुंज अपयशी. शिवसेना शिंदे गट खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे अल्पशा आजाराने निधन. खासदार काँग्रेस हिंगोलीतील राज्यसभा खासदार राजीव सातव यांचा कोरोनामुळे मृत्यू. काँग्रेस चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर यांचे पित्ताशय आणि स्वादुपिंडातील संसर्गानंतर उपचारादरम्यान निधन. भाजप पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचे दीर्घशा आजाराने निधन..